नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये मिळणार आहे. GR आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. किमान आधारभूत खरेदी किंमत योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2023-24मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धोरणानुसार प्रति हेक्टरी 20,000 याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहन राशी देण्याबाबत. पाहू शकता, 26 फेब्रुवारी 2024चा GR आहे. वरील अतिरिक्त प्रोत्साहन राशी केवळ पणन हंगाम 23-24 मधील खरीप धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांकरिताच लागू राहील. शेतकऱ्यांना धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता प्रति हेक्टरी 20,000 याप्रमाणे प्रोत्साहन राशी केवळ थेट लाभ हस्तांतरणाच्या DBT माध्यमातूनच वाटप करण्यात यावी. धान उत्पादक शेतकरी हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळ या दोन अभिकर्ता संस्थांकडून सुरू केलेल्या कोणत्याही खरेदी केंद्रावर नोंदणीकृत असला पाहिजे. मित्रांनो, DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये थेट रक्कम येणार आहे. तुमच्या आधार कार्डला जे बँक लिंक असेल त्या बँकेत थेट रक्कम येणार आहे. अशा प्रकारचा GR होता मित्रांनो. आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.